बघा पोरांवर तुम्हीच पोरांना चुकीचं ठरवताय. पोरं कसं काय सामर्थ्यवंत घडणार आहे? विनंती आहे, ट्रस्ट is most important. विश्वास गरजेचा आहे रे दादा. आमच्या मायबापांनी आमच्यावर विश्वास ठेवला म्हणून आम्ही व्यासपीठावर आहे. निर्भीडपणे एवढ्या माणसात पोरगी असून बोलते, कारण माझा बाप विठ्ठलासारखा माझ्या पाठीशी, त्याचा माझ्यावर विश्वास आहे. ठेवून बघा मारेगावकर, तुम्ही टाळ्या वाजवताय बरं का, पण उपकार केल्यासारख्या वाजवताय, असं जीवावर आल्यासारखं. तुमची टाळी कशी माहिती आहे का? आली आमच्या गावात दरगी, टाळी पाहिजे तुला, दरगी द्या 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 द्या. असं भिकाऱ्याला दान केल्यासारखं परमार्थ होत असतो. लय अवघड आहे तुमचं. तुमचं कसं आहे माहिती आहे का? एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू द्या. महाराज म्हणले हरकत नाही, नारळ घे, तुला वर्षात होईल. ह्या वर्षाने माघारी आला, म्हणला भामटा आहे तू, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला नारळ दुसरा घे, पण माणसात बोंबलू नको, झालं नाही गबस, इज्जत जाईल. दुसरा दिला. 2 वर्षाने आला, म्हणला पक्का भामटा आहे तू, दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. महाराज म्हणले माझा नारळ फसत नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकतंय. अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणले का रे, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागायला आली सगळी बायको घेऊन आली. आई शपथ, ज्याला कळलं ना सेन्स ऑफ ह्युमर खतरनाक आहे त्याचा, नाद खुळा प्रेझेन्स ऑफ माइंड आहे, डोकं खतरनाक आहे ज्याला कळलं. तू दोनदाही एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ती म्हणला लग्न नाही झालं. तुम्हीच सांगा मारेगावकर याला किती नारळ दिले लेकरू होणार आहे? मग मी तुम्हाला सांगते, चित्त थाऱ्यावर न ठेवता किती कीर्तन ऐकल्यावर तुम्हाला कीर्तन कळणार आहे. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैसे कीर्तन कळेल ना. द्वैत असत्य, आम्ही असत्याला बांधलेले आहेत, आम्हाला सत्य कळतच नाही दादा. मुक्ताई सांगते ना, पुण्यवंत पाताळे लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, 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 धुंद झाला तुझा दरबार. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, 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 धुंद झाला तुझा पार. वेळ आता जागा, आता जागा, आता जागा, जागा, आता जागा, आता जागा रे भाईलो जागा, आता जागा रे भाईलो जागा, आता जागा रे भाईलो जागा, आता जागा रे आता जागा, जागा, आता जागा, जागा, आता जागा, आता जागा, आता जागा रे भाईलो जागा, आता जागा रे भाईलो जागा, आता चोरी निजल्या निजल्या नाटोनी भागा, चोरी निजल्या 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 निजल्या, चोरी निजल्या निजल्या. काळ, चोर म्हणजे काळ, काळ झोपलाय तोपर्यंत हुकवून पळा. चोरी निजल्या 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 निजल्या, चोरी निजल्या निजल्या नाडोनी भागा, चोरी निजल्या निजल्या नाडोनी भागा. आता जागा, आता जागा, जागा, आता जागा, जागा, आता जागा, आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा, जागा, आता जागा रे
भाई जागा, आता जागा रे भाई जागा,
आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा. अहो जागायचं म्हणजे नेमकं काय करायचं? उठा जागे भारी आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवी माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. उठा जागे भारी आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवी माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. वेळ तोपर्यंत जागा, वेळ गेली ना दादा. उठा की जमाय बाप कैसी लागली झोप, हुजूर जावो निया एवढी चुकवा की खेप. उठा की जमाय बाप कैसी लागली झोप. उठायचं म्हणजे काय करायचं? सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा. या जागरणात आलो की धन्य माता पिता, भाग्यवान झालो आम्ही. आजकालची शिकली सवरलेली पोरं, त्यांना जर विचारलं का रे बाबा हायली एज्युकेटेड आहात, स्टँडर्ड मेंटेन करता, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत आहात, पण कधी भजनात दिसला नाहीत, अभंग ऐकताना दिसला नाहीत. आजकालची पिढी फार कौतुकाने सांगते, I don't believe in God. Okay, no issue. तुम्ही देवाला मानत नाही यात काही वावगं नाही, तो प्रारब्धाचा भाग आहे. पण बहीण म्हणून सांगते, ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, हे जग तुमचं अस्तित्व सुद्धा मान्य करणार नाही, हे मात्र सत्य तुम्ही नाकारू शकत नाही.
मी जिवंत आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे देव आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमन्यम चतुर्विधम. चालवणं बोलवणं सोड रे अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. तुझं अन्न पचवणारा सुद्धा मीच आहे. तुझ्या जठरातला अग्नी म्हणजे मी, राम कृष्ण शिव विश्वेश्वर, पंचमहाभूत मी, अनुरेणो मी, सुरुवात मी, शेवट मी, अनंत काल मी. वेड्या तूही मी आणि मीही तूच. तू मला नाकारतोयस म्हणजे तुझं स्वतःचं अस्तित्व नाकारतोयस. अवघड जातं कधी कधी नाही का? परमार्थाची आवड लागायला भाग्य फार लागतं माऊली. हा, फार अवघड आहे. घरात परमार्थ लागतो बरं का माय. फक्त सामर्थ्याने पुढच्याला नावं ठेवण्यात कधीच मजा नसते. काय करतो का माय आपण, सांगा ना घरात. तुमच्यात ताकद आहे म्हणून तुम्हाला विचारते, कारण आधी आईचं नाव घेतलंय, धन्य माता, मग यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता.
पिता.
जिथे स्त्रीचा सन्मान तिथे भगवंताचा वास, हे धर्मशास्त्र आहे आपलं. खूप ताकद आहे माय तुमच्यात, खूप. मारेगावच्या बाया लय गोड आहे का तुम्ही? आई शपथ लय गोड आहे. तुमचं तोंड सोडलं ना, लय गोड आहे का तुम्ही? लय खुश होऊ नका, तुम्ही गुणाचे नाही. हे बोलतात त्याचं कारणच तुम्ही आहे. काही लागत नाही रे दादा बायकोला. दोन शब्द प्रेमाने बोलत जा, बायका सगळं सहन करतात. सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिणवावं, अख्ख्या जगान त्रास द्यावा, पण नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळी संकट एका पायावर सहन करते, फक्त नवरा विश्वास ठेवणारा भेटला पाहिजे. काही वाजवा टाळ्या, वाजवा आता, वाजवा, वाजवीत जा जरा, कवा तरी बायकोचं कौतुक करीत जा. खरं आहे की नाही? पण मी खोटं बोलले का माऊली तुम्हाला काय? पण मी बोलतेय ते माझं नाहीये. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवास आहे. प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सहन करते, अगदी तसं आहे. आम्हाला मालक विटेवरचा भेटला की आम्हाला बाकीचं सहन करायला काही वाटत. तुका म्हणे सोपे आहे सर्वा होणी
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहोनी,
शहाणा तो धणी,
आहे सर्वाहोनी. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहोनी,
शहाणा तो धणी.
येतो
अरे तो सामर्थ्याने येतोय द्वारकेचा राणा
पांडवा घरी.
तू जर येत असेल, सांभाळत असेल, कशाला चिंता करताय? चुकीचा परमार्थ करू नका, लय अवघड आहे तुमचं. नाकाच्या शेंड्यापासून टकल्यापर्यंत गंध आणि बापाच्या कमरेत लाता, देव भेटला नाही, तू बाप ठोकला. काय अनलॉजिकल परमार्थ आहे? पण सोपं सांगा.